मंदार, कुठे होतास तू? मी केव्हापासून तुला आवाज देतेय. पल्लवी जवळजवळ ओरडल्यासारखं मंदारला म्हणाली. मी जरा काही कामासाठी बाहेर गेलो होतो. सांग ना, काय काम आहे? मंदार नम्रपणे म्हणाला. ही सामानाची यादी घे आणि पटकन बाजारातून सगळं सामान घेऊन ये. आणि हो. दुकानदाराकडून प्रत्येक वस्तूचा हिशोब कागदावर लिहून आण. कारण परत आल्यानंतर मला प्रत्येक वस्तूचा हिशोब लागेल. तुला चांगलं माहितीये, मला एक रुपयाचीही हेराफेरी सहन होत नाही. म्हणून थोड्या हुशारीने हिशोब लिहून आण. पल्लवी आपल्या तोऱ्यात म्हणाली आणि पुढे निघून गेली. तिने एका गोष्टीचा विचारही केला नाही की तिथेच मंदारची नवविवाहित पत्नी संध्या बसली होती. पण आज पहिल्यांदाच मंदारला आपल्या मोठ्या बहिणीचं अशा प्रकारे हुकूम देणं अजिबात आवडलं नाही. काय विचार करेल माझ्याबद्दल? की मी पैशाची हेराफेरी करतो? की मी कोणतंही काम नीट करत नाही? ताईला एवढंही समजत नाही का की आता मी अविवाहित नाही, माझं लग्न झालं आहे. मंदारच्या मनात विचारांचा पूर आला. याचा विचार करताच त्याच्या डोळ्यात पाणी आलं. पण त्याने आपल्या भावना लपवत डोळ्यातलं पाणी शर्टाच्या बाहीने पुसून टाकलं. कारण त्याला माहीत होतं, जर संध्याने त्याला रडताना पाहिलं तर तिलाही वाईट वाटेल. मंदारने पटकन सामानाची यादी आणि पिशवी उचलली आणि घराबाहेर पडला. मंदार फक्त पंधरा सोळा वर्षाचा होता तेव्हा त्याच्या आई-वडिलांचा एका दुर्दैवी अपघातात मृत्यू झाला. त्या एका घटनेने त्याच्या डोक्यावरून आई-वडिलांचं छत्र हरपलं. त्याच्या जीवनात एकच आधार उरला होता, त्याची सात आठ वर्षांनी मोठी बहीण पल्लवी. त्या काळात पल्लवीचं लग्न झालं होतं. आई-वडिलांच्या मृत्यूनंतर पल्लवीने मंदारला आपल्या सासरी नेलं. आई-वडिलांचं घर भाड्याने देऊन पल्लवीने ते पैसे स्वतःकडेच ठेवले. तिचा नवरा प्रभाकर याचा स्वतःचा धान्याचा व्यापार होता. सुरुवातीचे काही दिवस पल्लवीने मंदारवर खूप प्रेम आणि सहानुभूती दाखवली. पण हळूहळू तिचं वागणं बदलत गेलं. ती गोड बोलून त्याचं शिक्षण बंद करून घेत होती. ज्या कठीण परिस्थितीत मंदारने ग्रॅज्युएशन पूर्ण केलं ते फक्त त्याच्या मेहनतीमुळेच. नंतर पल्लवीने त्याला आपल्या नवऱ्याच्या व्यवसायात मदतीला लावलं. कारण प्रभाकरला एका प्रामाणिक आणि कष्टाळू माणसाची गरज होती. मग त्या लोकांना मंदारपेक्षा चांगला, प्रामाणिक आणि कष्टाळू दुसरा कोण मिळाला असता? वेळ असाच जात होता. आता त्यांना फुकट आणि एवढा प्रामाणिक नोकर मिळाला होता. घरातील राशन पाणी भरणं, सिलेंडर आणणं, मुलांना स्कूलला सोडणं आणि घेऊन येणं, व्यापारासाठी बँकेत धावपळ करणं ही सगळी कामं मंदारच्या खांद्यावर टाकली गेली होती. आणि त्याचबरोबर दुकानावरही तो पूर्ण प्रामाणिकपणे ड्युटी करत होता. पण मंदार हे सगळं आनंदाने करत राहिला. पण जेव्हा घरातून पैसे घेऊन सामान घ्यायला बाजारात जात असे तेव्हा पल्लवी त्याला पैशाच्या देणं-घेण्याबद्दल नेहमीच हिदायत देत असे. मंदार, पैशात काही गडबड झाली तर? पण मंदार तर खूप चांगल्या मनाचा होता. त्याला या सगळ्या गोष्टींचा काही फरक पडत नव्हता. पण कधी कधी स्वतःला अपमानित होताना जाणवायचं. मी मनापासून सगळं काम करत असतो. एक पैसा पण कधी इकडचा तिकडे केला नाही. पण ताई नेहमीच मला चेतावणी देत असते, असं त्याचं मन विचार करत असे. घरातलं शिळं आणि उरलेलं जेवण तो गपचूप खात असे. ताईला आणि भाऊजींना देवासमान मानत असे. जर ताई आणि भाऊजींनी मला आश्रय दिला नसता तर माझी काय अवस्था झाली असती. मंदार आपली दुःख, एकांत आणि संघर्ष समजून घेत होता. मंदार हुशार आणि चालाख नव्हता. पण एके दिवशी पल्लवी प्रभाकरला म्हणाली, मी विचार करत आहे की मंदारचं लग्न करूया. पल्लवीचा हा प्रस्ताव ऐकून प्रभाकर ओरडून म्हणाला, पल्लवी, तू वेडी झाली आहेस का? मंदारची बायको जर हुशार निघाली तर ती मंदारला पटकन घेऊन फुर्र आणि आपण हात चोळत राहू. आणि आपल्याला इतका चांगला फुकटचा काम करणारा नोकर कुठे भेटणार, जो फक्त दोन वेळच्या खाण्याच्या बदल्यात सगळं काम करेल? प्रभाकर पल्लवीला समजावत म्हणाला. पण पल्लवी हसून म्हणाली, तुम्हाला काहीच समजत नाही. मी मंदारसाठी एका साध्या कुटुंबातली मुलगी आणणार, जी जास्त बोलू शकत नसेल आणि तुम्हाला माहीतच आहे आता घरचं काम मला होत नाही, म्हणून ती मदतीला येईल. मंदार तुमच्याबरोबर असणारच. मंदारची बायको येईल तेव्हा झाडू, फरशी आणि भांडीवाली बाईला हळूहळू कामावरून काढून टाकेन. त्यामुळे त्यांचेही पैसे वाचतील. पल्लवी हळूच या गोष्टी आपल्या नवऱ्याला सांगते. कोणीही ऐकू नये, कारण भिंतीला पण कान असतात. काही दिवसातच पल्लवीने एका गरीब आणि साध्या कुटुंबातली मुलगी संध्याबरोबर मंदारचं लग्न लावून दिलं. संध्याबरोबर लग्न झाल्यानंतर मंदारच्या आनंदाचा ठिकाणाच राहिला नाही. कारण संध्या त्याच्यावर खूप प्रेम करत होती. ज्याला थंड शिळं जेवण मिळायचं त्याला आता गरम आणि ताजं जेवण मिळू लागलं. ज्याला थर्मासमधला ठेवलेला शिळा चहा प्यावा लागायचा त्याला ताजा चहा मिळू लागला. जो नेहमी मळकटलेल्या कपड्यात दिसायचा तो आता स्वच्छ कपड्यात दिसू लागला. मंदार हा विचार करत आनंदित होता. आता माझ्यावर प्रेम करणारा कुणीतरी आलंय. जेव्हा आई बाबा गेले तेव्हा वाटलं नव्हतं, पण आता काहीतरी बदललंय. पण हे सगळं पल्लवीला अजिबात बघवत नव्हतं आणि ती संध्यावर चांगलीच ओरडत असे. एके दिवशी पल्लवी संध्याला म्हणाली, एक गोष्ट कान उघडे ठेवून ऐक. सारख्या सारख्या चपात्या करणं आणि पुन्हा पुन्हा चहा बनवायला गॅस खूप लागतो. एकाच वेळी सगळं बनवून ठेव. ज्याला जेव्हा हवं असेल तो खाऊन घेईल. आमच्या इथे प्रत्येक वेळी गॅस चालू करण्याची परंपरा नाही.
पल्लवी खूपच रागाने संध्याला ओरडली आणि त्याच वेळी ती मंदारला गरम गरम चपात्या वाढत होती. संध्या म्हणाली, पण ताई, जास्त फरक पडत नाही. जर मी ताजं जेवण आणि गरम चहा बनवून दिला तर ते चांगल्या प्रकारे खाऊ पिऊ शकतील. संध्या खूपच नम्रतेने म्हणाली. तेव्हा पल्लवी रागाने बोलली, कालच लग्न करून तू आलीस आणि आज मला शिकवत आहेस. मला काही समजत नाही का? जेवढं सांगितलंय तेवढं कर. आमचं उपकार समज आम्ही मंदारला आमच्याबरोबर घेऊन आलो, नाहीतर माहीत नाही त्याला कोणी सांभाळलं असतं, कोणी खायला प्यायला दिलं असतं, नाहीतर कुठे भीक मागत फिरला असता. पल्लवी एवढं बोलून आपल्या खोलीत निघून गेली. तिने हा विचारही केला नाही की ती हे सगळं आपल्या छोट्या भावाबद्दल बोलत आहे. हे सगळं ऐकून संध्या चुपचाप बसली आणि तिच्या डोळ्यात अश्रू आले. मंदारला आता जेवायची इच्छा राहिली नाही. तो अर्ध्या ताटावरून उठून गेला आणि संध्या तर जेवणाला हातसुद्धा लावला नाही. अशाच प्रकारे दोघेही नवरा बायको तिरस्काराच्या धुरात हरवले होते. ज्या गोष्टी मंदार हसत हसत ऐकत होता, आता त्या सर्व गोष्टी त्याच्या मनाला चटका लावून जात होत्या. कारण आतापर्यंत तो फक्त स्वतःचा अपमान सहन करत होता आणि आता त्याला त्याच्या बायकोचाही अपमान सहन करावा लागला, काहीही बोलल्याशिवाय. बघितलंत, मी म्हणत होते ना, मंदारची बायको पण आपल्या घरी नोकर म्हणून राहील आणि तसंच होत आहे. मी तर एकदम आरामात राहते. नाही काही जबाबदारी, नाही काही टेन्शन. तुम्ही उगाचच घाबरत होता. आता तर मी आयुष्यभर शेठाणी बनून राहीन आणि तुम्ही शेठ बनून राहाल आणि ही दोघं नवरा बायको आपले नोकर आणि नोकरानी बनून राहतील. पल्लवी एकदम निर्लज्जपणे आपल्या नवऱ्याला सांगत होती. स्वार्थामुळे ती हे सुद्धा विसरून गेली की मंदार तिचा छोटा भाऊ आहे आणि संध्या तिच्या छोट्या भावाची बायको आहे. पल्लवी, तू एकदम बरोबर विचार करत आहेस. तसं तर व्यापारी मी आहे, पण तू तर माझ्यापेक्षा हुशार निघालीस. प्रभाकर कुटील हास्य करत म्हणाला आणि योगायोगाने त्याच वेळी मंदार प्रभाकरकडे काही कागदांवर सह्या करण्यासाठी आला होता. पल्लवीच्या तोंडून स्वतःचं आणि संध्याचं दोघांचंही नाव ऐकलं तर मंदार तिथेच थांबला. त्याने विचार केला, नक्कीच ताई आणि भाऊजी आम्हा दोघांचं कौतुक करत असतील की आम्ही किती चांगल्या प्रकारे यांना मदत करतो आणि हे काय? हे दोघे तर आम्हाला नोकर बनवण्याचं नियोजन करत आहेत. हे देवा, माझी मोठी बहीण असूनही एवढी मोठं कटकारस्थान आमच्याबरोबर करत आहे. मंदार अजून काहीही ऐकू शकला नाही आणि तो पळतच तिथून निघून गेला. मंदारच्या जाण्याची चाहूल लागताच पल्लवी पटकन बाहेर आली आणि ती एकदम दचकली. पल्लवीने संध्याला तिच्या खोलीमध्ये जाताना पाहिलं आणि त्यावेळी तिने पाहिलं की मंदार संध्याचा हात पकडून त्याच्या खोलीच्या दिशेने तिला घेऊन जात आहे. जसं त्याला पल्लवी दिसली तो म्हणाला, ताई, मी तर लहान होतो, मजबुरीने तुझा नोकर बनून राहिलो, पण आता माझी बायको तुझ्या घरात नोकरानी अजिबात बनणार नाही.
मी आजच आणि आत्ता या घराला कायमसाठी सोडून जात आहे. आता आम्हाला तुम्हा दोघांचे कोणतेही उपकार नको आहेत. मला हे नको आहे की उद्या माझ्या मुलांनाही या घरामध्ये तिरस्काराचं आयुष्य जगायला लागेल. तसंही मला झालेल्या गोष्टींवर जास्त विचार करायचा नव्हता, पण आज तुमच्या प्रत्येक शब्दांनी मला जाणीव झाली की तुम्ही नेहमी माझ्याबरोबर नोकरासारखाच व्यवहार केला आहे. ताई, मोठी बहीण तर आई समान असते आणि तू तर तुझ्या छोट्या भावाबरोबर अनर्थ केला आहेस. तू स्वार्थामध्ये एवढी बुडून गेलीस की आपल्या भावाला आणि भावाच्या बायकोला नोकर आणि नोकराणी बनवण्याचा विचार करू लागलीस. मला तर धिक्कार आहे तुमच्या या विचारांचा. ताई, आता आम्ही एक क्षणही या घरात राहणार नाही. आमचं घर तर आमच्या जवळ आहे आणि आम्ही दोघं मिळून खूप कष्ट करू. आम्ही आमचं आयुष्य स्वाभिमानाने व्यतीत करू. सगळं बोलता बोलता मंदारचं शरीर तणत जात होतं आणि दुसरीकडे प्रभाकर पण मंदारचा आवाज ऐकून बाहेर आला होता. तो म्हणाला, मंदार, तू शुद्धीवर तरी आहेस ना? मी तर तुझ्यावर उपकार केले आणि तू त्या बदल्यात आम्हालाच आवाज चढवून बोलत आहेस. प्रभाकर नात्याची मर्यादा विसरून ओरडून म्हणाला. त्यावेळी मंदार म्हणाला, भाऊजी, तुम्हाला पण चांगल्या प्रकारे माहीत आहे की तुम्ही लोकांनी माझ्यावर उपकार केले होते, पण त्या बदल्यात तुम्ही माझ्याकडून किती कष्ट करून घेतले हे तुम्ही विसरला का? आता माझ्या डोळ्यावरची पट्टी कायमसाठी निघाली आहे. मंदार रडून म्हणाला, पण मंदार, तू कदाचित चुकीचं समजत आहेस. असं काहीही नाही. तुम्ही दोघेही आरामात याच घरामध्ये राहू शकता. तुम्हाला काहीही त्रास होणार नाही. पल्लवी म्हणाली, कारण आता बाजी पलटली होती. एकाच वेळी घर आणि दुकानाला सांभाळणारा जाणार होता. नाही ताई, आता मला सगळं समजलं आहे. माझ्या डोळ्यावर बांधलेली पट्टी नेहमीसाठी निघालेली आहे. तुला माझी बहीण म्हणताना सुद्धा मला लाज वाटत आहे. असं म्हणून मंदार संध्याचा हात पकडून घरातून बाहेर पडला. पल्लवी आणि प्रभाकर त्या दोघांना जाताना गपचूप बघत उभे राहिले. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.